शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे का, असे अनेक घडलेल्या घटनेवरनं समोर येत आहे. यासोबतच नागरिक वाहतूक नियमांचे सुद्धा पालन करीत नसल्याचे दिसून येत आहे. नऊ जानेवारीच्या दुपारी गर्ल्स हायस्कूल ते बियाणी चौक जाणाऱ्या एक मालवाहू चारचाकी वाहनाचे अचानक ब्रेक लागताच वाहनावर असलेले ओव्हरलोड भले मोठे लांब लोखंडी पोल रस्त्यावर पडलेत. सुदैवाने वाहनासमोर कोणतीही वाहने नसल्याने मोठी दुर्घटना टळली. मात्र या अपघातात एक दुचाकी चालक थोडक्यात बचावला. अमरावती शहरात वाहतूक व्यवस्थेवर वाहतूक पोलीस विभागाचे दुर्लक्ष झाले आहे का, की वाहन चालक स्वतःच वाहतूक नियमांचा भंग करीत आहे, असे अनेक वाहन अपघातात तर अनेक मार्गावर जाणाऱ्या ओव्हरलोड वाहनावरून दिसून येत आहे. भर दिवसा ओव्हरलोड सामानाची वाहतूक पोलिसांच्या नजरेसमोर आणि तेही भर शहरातून वाहतूक केल्या जात असल्याच्या घटना वारंवार घडत आहे. याचा पुरावा म्हणून नऊ जानेवारीच्या भर दुपारी इरविन ते विद्यापीठ मार्गावर दिसून आला. याच मार्गावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावरून बियाणी चौकाकडे जाणाऱ्या एम एच सत्तावीस बी एक्स पंच्याऐंशी चौदा क्रमांकाच्या मालवाहू वाहनाचे अचानक ब्रेक लागल्याने या वाहनाच्या टापावर बांधून ठेवलेले लांब लोखंडी पोल वाहनाच्या दर्शनी भागावर पडून जमिनीवर कोसळलेत. लोडिंग वाहनात इतर साहित्य तर नव्हतेच, मात्र टपवर क्षमतेपेक्षा ओव्हरलोड अनेक पोल वाहून घेऊन जात होता. हेच लांब पोल जर समोर असलेल्या एखाद्या दुचाकी किंवा दुसऱ्या वाहनावर पडले असते तर मोठी दुर्घटना घडली असती. तरी यात समोर असलेल्या दुचाकी चालकाने आपले वाहन समोर घेतल्याने तो सुद्धा थोडक्यात बचावला. हा अनावधाने घडलेला अपघात अचानक घडला. मात्र शहरातून भर वर्दळीतून येणाऱ्या याच मालवाहू लोडिंग वाहनावर आधी वाहतूक पोलिसांचे लक्ष गेले नसेल का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे.